एप्रिल दोन हजार पंचवीस हा वसंत ऋतूचा दुसरा महिना आहे, जो Kanya राशीच्या लोकांसाठी संक्रमणकालीन परंतु भाग्यवान काळाची सुरुवात करत आहे. हा महिना तुमच्या जीवनात महत्त्वपूर्ण हा महिना तुमच्या जीवनात महत्त्वपूर्ण बदल घडवून आणण्यास सज्ज आहे, जो वाढ आणि प्रगतीच्या संधी प्रदान करतो. तथापि भविष्यात जे आहे त्याचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी संयम आणि धोरणात्मक विचार करण्याचीही वेळ आहे. Kanya राशीचे करिअर आणि आर्थिक बाबीबद्दल बोलायचे झाले तर Kanya राशीच्या लोकांसाठी जे स्वयंरोजगार करतात किंवा स्वतःचा व्यवसाय करतात त्यांच्या मनात तुमच्या उद्योगाचा विस्तार करण्याचे विचार सर्वात पुढे असू शकतात. वाढीचे आणि नवीन बाजारपेठापर्यंत पोहोचण्याचे आकर्षण प्रबळ आहे आणि तुम्हाला कृतीत उतरण्याची तीव्र इच्छा असू शकते. तथापि तारे सल्ले देतात की सध्या मोठ्या विस्तार योजनांची अंमलबजावणी पुढे ढकलणे चांगले. त्याऐवजी तुमचे संसाधने आणि लक्ष सध्या अधिक महत्त्वाचे वाटणारे इतर क्षेत्रांकडे वळवा. यामध्ये तुमचे सध्याचे कामकाज मजबूत करणे, व्यावसायिक विकासात गुंतवणूक करणे किंवा तुमची उत्पादने किंवा सेवा वाढवणे समाविष्ट असू शकते. तुमच्या व्यवसाय धोरणांचे सखोल विश्लेषण करण्यासाठी हा वेळ काढा. विश्वासू मार्गदर्शक किंवा समवयस्कांकडून अभिप्राय घेण्याचा विचार करा आणि त्या अंतर्दृष्टीचा वापर तुमच्या दृष्टिकोन सुधारण्यासाठी करा. असे केल्याने तुम्ही एक मजबूत पाया रचाल जो भविष्यासाठी वाढीला आधार देईल, जेव्हा वेळ अधिक अनुकूल असेल. जर तुमचा स्वतःचा व्यवसाय नसेल आणि तुम्ही एखाद्या संस्थेत काम करत असाल तर या काळात तुमच्या व्यावसायिक प्रयत्नांमध्ये आत्मविश्वास आणि परिश्रम आवश्यक आहे. कॉस्मॉस शिफारस करतो की तुम्ही तुमच्या कर्तव्यांना पूर्णपणे समर्पित राहा आणि तुमचे सर्वोत्तम प्रयत्न करा. तुमच्या जबाबदाऱ्या टाळू नका. फटकारण्याच्या भीतीने नाही, तर असे केल्याने तुम्ही प्रगतीच्या खऱ्या संधी गमावू शकता. तुमच्याकडे असलेल्या प्रकल्पांवर आणि कामावर लक्ष ठेवा. तुमच्या समर्पणामुळे वरिष्ठांचे लक्ष वेधले जाऊ शकते, ज्यामुळे तुम्हाला मान्यता मिळू शकते किंवा अनपेक्षित पदोन्नती देखील मिळू शकते. लक्षात ठेवा, घाई करण्याची किंवा परिणामांवर दबाव आणण्याची गरज नाही. सातत्यपूर्ण दर्जेदार कामातून प्रगती नैसर्गिकरित्या होईल. स्थिर गती ठेवा आणि तुमच्या कठोर परिश्रमाचे फळ मिळेल यावर विश्वास ठेवा. तुमच्या व्यावसायिक जीवनात सुचवल्या जाणाऱ्या मोजमापाच्या दृष्टिकोनाच्या विपरीत तुमचे वैयक्तिक नातेसंबंध या महिन्यात ऊर्जेने भरलेले असतील आणि त्यांना अधिक सक्रिय भूमिका घेण्याची आवश्यकता असेल. येथे मंत्र आणि कृती आहे. जरी कधीकधी असे वाटत असेल की तुम्ही स्पष्ट रोडमॅपशिवाय पुढे जात आहात, मुख्य म्हणजे गुंतून राहणे आणि स्थिर उभे राहणे टाळावेत. तुमच्या सामाजिक संवादात उत्स्फूर्तता स्वीकारा, जुन्या मित्रांशी संपर्क साधा, प्रियजनांसोबत योजना करा आणि तुमच्या भावना उघडपणे व्यक्त करण्यास अजिबात संकोच करू नका. जर तुम्ही अशा एखाद्या व्यक्तीशी संपर्क साधण्याचा विचार करत असाल ज्याच्याशी तुम्ही संबंध जोडू इच्छित असाल किंवा तुम्हाला असे नाते अधिक दृढ करायचे असेल तर आता ती पावले उचलण्याची वेळ आली आहे. काही क्षणी तुमचे प्रयत्न अनिश्चित वाटू शकतात, परंतु चिकाटी आवश्यक आहे.
तुमच्या हृदयाला मार्ग दाखवू द्या आणि तुमच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडण्यास घाबरू नका. तुमच्या भावना सक्रिय ठेवून आणि तुमच्या सभोवतालच्या लोकांच्या जीवनात सहभागी राहून तुम्ही अर्थपूर्ण संबंध आणि अनुभवांची शक्यता निर्माण करता. जर तुम्ही मोकळे आणि व्यस्त राहिलात तर तुम्हाला आढळेल की महिन्याचे शेवट असे आश्चर्य घेऊन येतो जे तुमचे वैयक्तिक जीवन आनंदी आणि समृद्ध करू शकतो. एप्रिल दोन हजार पंचवीसचा हा महिना Kanya राशीच्या लोकांसाठी संतुलनाचा महिना आहे. तुमच्या व्यावसायिक जीवनात संयम आणि धोरणात्मक राहण्याचा आणि त्याचबरोबर तुमच्या वैयक्तिक संबंधांमध्ये धाडसी आणि सक्रिय राहण्याचा हा काळ आहे. कामाच्या ठिकाणी तुमचे संसाधने सुज्ञपणे वाटून आणि तुमची सभोवतालच्या लोकांशी सक्रियपणे जोडलेली ठेवून तुम्ही या संक्रमणकालीन काळात यशस्वीरित्या मार्गक्रमण कराल. प्रवासाला आलिंगन द्या, तुमच्या मूल्यांशी प्रामाणिक राहा आणि क्षितिजावरील सकारात्मक घडामोडींची वाट पहा. महिन्याच्या शेवटी तुमची वाट पाहत असलेले आश्चर्य तुमच्या वर्षातील ठळक मुद्दे असू शकतात. Kanya राशीच्या लोकांना या महिन्यात तुम्हाला अनेक यशांचा आनंद घेता येईल. तुमची रखडलेले काम गती घेईल आणि तुम्हाला तुमच्या ध्येयांकडे वाटचाल करण्याची संधी मिळेल. घरगुती बाबतीत तुमच्या जवळच्या नातेवाईकांच्या आगमनाने घरात आनंदी वातावरण निर्माण होईल. याशिवाय तुम्हाला एखाद्या विशिष्ट विषयावर चर्चा करण्याची संधी मिळू शकते, जी तुमच्या आयुष्यातील महत्त्वाचे निर्णय घेण्यास मदत करेल. जर तुमच्या घराचे बांधकाम रखडले असेल तर त्याचे नियोजन करण्याची हीच योग्य वेळ आहे. याशिवाय जर तुमचा कोणताही कोर्ट केस चालू असेल तर महिन्याच्या अखेरीस तो निकाली निघण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळू शकते. Kanya राशीच्या लोकांनी या महिन्यात खबरदारी घ्यायची असेल तर सक्रियपणे सहभागी व्हा आणि कौटुंबिक आणि सामाजिक उपक्रमांमध्ये योगदान द्या. तुमच्या संवादात सभ्यता आणि आदर ठेवा आणि असभ्य भाषा वापरणे टाळावी. तुमच्या क्षमतेवर आणि निर्णयांवर विश्वास ठेवा आणि इतरांकडून चुकीचा सल्ला टाळावा. तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा आणि तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी आत्मविश्वास बाळगा. तुमच्या मित्रांसोबत आणि जवळच्या नातेवाईकांसोबतचे नाते मजबूत ठेवा आणि त्यांना बिघडू देऊ नका. विद्यार्थ्यांनी त्यांच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित केले पाहिजे आणि त्यांचे शैक्षणिक ध्येय साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम केले पाहिजेत. व्यावसायिक जीवनात जनसंपर्क मजबूत करण्यावर लक्ष केंद्रित करा, कारण ते तुमच्या व्यवसाय पुढे नेण्यास मदत करेल. जमीन आणि इमारतींच्या खरेदी विक्रीशी संबंधित महत्त्वाचे व्यवहार होऊ शकतात, ज्यामुळे तुम्हाला आर्थिक फायदा होऊ शकतो. जर तुम्हाला भागीदारीत व्यवसाय करण्याची ऑफर मिळाली तर ती ताबडतोब स्वीकारा, कारण ती तुमचा व्यवसाय वाढवण्यास मदत करू शकते. एखाद्या अनुभवी व्यक्तीशी तुमची भेट फायदेशीर ठरू शकते, म्हणून त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करा. सरकारी कर्मचाऱ्यांनी सार्वजनिक ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या वादात पडणे टाळावे, कारण त्यामुळे त्यांची नोकरी धोक्यात येऊ शकते. तुमच्या व्यावसायिक जीवनात सावधगिरी आणि संयम ठेवा.
वैवाहिक जीवनात पती पत्नीमधील नाते आनंददायी आणि सहकार्यपूर्ण राहील, ज्यामुळे घरात आनंदी वातावरण निर्माण होईल. तुमच्या मुलाच्या कामगिरीमुळे घरात उत्सवाचे वातावरण निर्माण होईल आणि तुम्हाला तुमच्या मुलांचा अभिमान वाटेल. जुन्या मित्रांना भेटल्याने तुमच्या जुन्या आठवणी ताज्या होतील आणि तुम्हाला तुमच्या भूतकाळाच्या आठवणींना उजाळा मिळेल. तथापि प्रेमसंबंधात पडून तुमच्या करिअरबद्दल निष्काळजी राहू नका आणि तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम करत राहा. एकंदरीत पाहता एप्रिल दोन हजार पंचवीसचा हा महिना कन्या राशीच्या लोकांसाठी सकारात्मक राहील. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्ही करत असलेल्या मेहनतीनुसार तुम्हाला फायदे मिळतील. विद्यार्थ्यांसाठी हा महिना चांगला राहील. अभ्यासात अधिक लक्ष द्यावे लागेल. पती पत्नीमध्ये प्रेम आणि सुसंवाद राहील. तुम्ही कुठेतरी फिरायला जाऊ शकता. एकंदरीत कन्या राशीसाठी एप्रिल दोन हजार पंचवीसचा हा महिना उत्तम राहील.